हृदयस्पर्शी कथा. सात वर्षांनी अचानक दारात आलेला मुलगा आणि सुनेला पाहून सुधाताई शांतपणे आपल्या खोलीत गेल्या. मुलगा आल्याने त्यांच्या चेहऱ्यावर आनंद किंवा डोळ्यात चमक नव्हती. त्या खूप नाराज होत्या. त्या आपल्या खोलीत गेल्या तेव्हा त्यांची सून नवऱ्याला म्हणाली, अहो पाहिलत का, तुमच्या आईला सात वर्षानंतर मुलगा आणि सून घरी आले आहेत तरी त्यांच्या चेहऱ्यावर अजिबात आनंद नाही. मी तुम्हाला म्हणत होते ना, तुमचे आईबाबा तुमच्यावर जळतात. त्यांचे सर्व प्रेम फक्त त्यांच्या मुलीवरच आहे. तीच त्यांची लाडकी आहे. सुधाताईंच्या विरोधात आपल्या नवऱ्याला भडकवण्यासाठी रिया असं बोलल्यावर सुहासलाही खूप राग आला. तो रागातच पाय आपटत सुधाताईंच्या रूममध्ये गेला, जिथं त्या आपल्या नवऱ्याच्या पायांना मालिश करत होत्या. आपण आल्याचा आईला आनंद झाला नाही हे सुहासला सहनच झालं नाही, कारण त्याचा विश्वास होता की सात वर्षानंतर सुद्धा आपल्याला पाहिल्यानंतर आईला खूप आनंद होईल. परंतु इथे तर आईने त्याला पाहून न पाहिल्यासारखं केलं. त्यातच त्याच्या बाबांनी त्याच्याकडे पाहिलं सुद्धा नाही. तेव्हा सुहास जोरात ओरडला, तुम्हाला माझ्याकडे बघण्याची लाज वाटते का? कमीत कमी एक नजर तरी माझ्यावर टाका. पूर्ण सात वर्षानंतर आलो आहे मी. सुहास रागातच त्याच्या बाबांना म्हणत होता, परंतु त्याचे वडील छताकडे पाहत राहिले. हे पाहून त्याचा राग आणखीनच वाढला. सासू सासऱ्यांच्या अशा कृतीने रियाही चिडली आणि सुहासला म्हणाली, आपण काय बोलत आहोत हे सुद्धा ते ऐकलं ना ऐकल्यासारखं करत आहे. रिया नेहमी सुहासला चिडवण्याचं काम करत होती. हे एकच काम रियाला खूप चांगल्या प्रकारे जमत होतं. सुहासला आपल्या आईवडिलांनी त्याच्याकडे दुर्लक्ष करणं सहन झालं नाही, म्हणून त्याने जवळच ठेवलेला काचेचा ग्लास उचलला आणि मुद्दामून जोरात जमिनीवर आपटला. तरीही त्याच्या बाबांनी त्याच्याकडे बघितलं नाही. आई शांत आवाजात म्हणाली, इथे नाटक करू नकोस, शांतपणे निघून जा. तुझ्या बाबांची तब्येत ठीक नाही. सुहास ओरडतच म्हणाला, हो मला माहिती आहे. आता सर्व प्रकारचे आजार येतील अर्धा एक तासात आणि तूही आजारी पडशील, कारण मी आलो आहे ना. हे बघ सुहास, मला तुझ्याबरोबर कोणताही वाद घालायचा नाही. उगाच फालतूची बडबड करू नकोस. सुहास ओरडतच म्हणाला, माझ्याकडे पण एवढा वेळ नाही की मी इथे फालतू बडबड करण्यासाठी आलो आहे. मी इथे माझं काम करण्यासाठी आलो आहे. अच्छा, कोणते काम? तू कोणते काम करण्यासाठी आला आहेस ते तर सांग. रिया म्हणाली, आई तुम्ही अशा प्रकारे बोलत आहात जसं काही तुम्हाला माहितीच नाही सुहास कोणत्या गोष्टीबद्दल बोलत आहे. त्यावर आई म्हणाली, रिया मी तुझ्याशी बोलत नाही, तुझ्या नवऱ्याशी बोलत आहे. तो माझा मुलगा आहे, पण ज्या दिवशी मी त्याचे तुझ्याबरोबर लग्न केले तेव्हाच तो तुझा नवरा झाला. पण त्याच दिवशी तो माझ्यासाठी मेला, ज्या दिवशी तुझ्यासारखी मुलगी त्याच्या आयुष्यात आली. तुझ्यासारखी म्हणजे तुम्ही काय बोलत आहात? तुम्हाला रियाविषयी काय अडचण आहे? सुहासचे असे बोलणे ऐकून दुःखी होत सुधाताई म्हणाल्या, अच्छा बाळा, तू तर असे बोलत आहेस जसं तुला काही माहितीच नाही की तुझ्या बायकोची काय हरकती आहे. तिने सासरी आल्यावर काय काय केले आणि बायकोबरोबर मिळून तूही आमच्याबरोबर कसा वागलास, हे सर्व गोष्टी विसरलास का? सुहास त्या सर्व गोष्टी कसा विसरू शकणार होता? त्या गोष्टी तर रियासुद्धा विसरली नव्हती आणि सुधाताईसुद्धा या गोष्टी विसरल्या नव्हत्या. सात वर्षापूर्वी जेव्हा रिया सून बनून त्या घरात आली होती तेव्हा लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी आपल्या सासरच्या घरी सकाळी नवीन सून अंघोळ करून साडी नेसून बाहेर येते, पण रिया एकदम विचित्रपणे हाफ पॅन्ट आणि टी शर्ट घालून बाहेर आली होती, जसे काही ती एखादी कुमारी मुलगीच असेल. घरात सर्व नातेवाईक पाहुणे होते. अचानकपणे नव्या नवरीला हाफ पॅन्टमध्ये आणि हाफ टी शर्टमध्ये पाहून सर्वांनाच आश्चर्याचा धक्का मिळाला. भरलेल्या घरामध्ये रिया सर्वांसमोर असे कपडे घालून हॉलमध्ये आली आणि सोफ्यावर एकावर एक पाय टाकून बसली. घरात असणारे सर्व नातेवाईक सकाळी चहा पित होते. बाबांनी आपल्या सुनेला अशा कपड्यांमध्ये पाहिल्यावर लाजेने खाली मान घातली आणि घराबाहेर निघून गेले. मोठी मुलं आणि पुरुष मंडळी होती ते सर्वच घराबाहेर गेले. महिलांनी तोंडावर हात ठेवले आणि सुधाताई हैराण होऊन सतत एकटक तिच्याकडे बघत होत्या. तिचे पाय आणि अर्ध पोट दिसत होतं. सुधाताई तर स्वतःच्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. तेवढ्यातच सुधाताईंची मुलगी त्यांच्याजवळ येऊन म्हणाली, आई, वहिनीने हे कोणते कपडे घातले आहे? तू तिला काहीतरी बोल. सर्व पाहुणे तिच्याकडे पाहत आहे. तेव्हा सुधाताई शुद्धीत आल्या आणि रियाजवळ जाऊन कडक आवाजात म्हणाल्या, सुनबाई, तू हे काय कपडे घातले आहेस? आता रियाच्या अगोदर सुहास म्हणाला, कपडे आहेत आई, तुला दिसत नाही का? हो मग काय झालं, सुरुवातीपासूनच ती असे कपडे घालते. तिला साडी नेसायला अजिबात आवडत नाही. मग ठीक आहे बाळा, साडी नाही मग ड्रेस घालायचा, पण हे काय कपडे? आता रियाही बोलू लागली, आई, या कपड्यांमध्ये काय वाईट आहे? त्यामुळे तुम्हाला हे कपडे वाईट दिसू लागले आहे. हे बघा आई, मी तुम्हाला स्पष्टपणे सांगते, मी मोकळ्या विचारांची मुलगी आहे. मी सुरुवातीपासूनच एकटी राहिली आहे. हॉस्टेलमध्ये राहून नोकरी करते आणि खूप चांगला पगारही मिळतो मला. मी कधी स्वतःवर कोणतेही बंधन ठेवलेले नाही, म्हणून हे बंधन सासरीसुद्धा ठेवणार नाही. तुम्ही विचार करत असाल की मी साडी किंवा ड्रेस घालावा, परंतु ते माझ्याने शक्य नाही. मी असेच कपडे घालणार आणि मी याच कपड्यांमध्ये कम्फर्टेबल आहे. तिच्या तोंडात जे येईल ती बोलत सुटली. आता सर्व महिला एकमेकांजवळ कुजबूज करू लागल्या. सुधाताईंनी आपल्या पूर्ण आयुष्यात एवढा अपमान कधी सहन केला नव्हता. त्यांना वाटत होतं की आता धरती फाटावी आणि आपण त्यात सामावून जावं. आता जमलेले सर्व नातेवाईक आपापसात रियाविषयी बोलून हसत होते. घरात असणाऱ्या महिला रियाकडे पाहून तिच्या पायांपासून डोक्यापर्यंत पाहत होत्या, जणू काही ती कोणतातरी शोपीस आहे. पण रियाला कोणत्याच गोष्टीचा फरक पडत नव्हता. त्यामुळे सुधाताई सुहासला म्हणाल्या, ती तर नवीन आहे, परंतु तुला तर माहिती आहे ना आपल्या नातेवाईकांविषयी, आणि हे गाव आहे, शहर नाही, समजलं का? मान्य आहे, ती साडी नेसू शकत नाही, ड्रेस घालू शकत नाही का? परंतु तिने असे कपडे घालायला हवे होते ज्याने तिचं पूर्ण अंग झाकलं जाईल. तुझे बाबा आहेत, तुझी तरुण बहीण आहे. मी माझ्या मुलीला तिच्या बाबांसमोर असे कपडे घालू देत नाही आणि सुनबाईला असे कपडे घालून घरभर फिरू देऊ? अजिबात नाही. तू आत्ताच्या आत्ता तिला इथून घेऊन जा आणि व्यवस्थित कपडे घालायला सांग, मगच इथे घेऊन ये. सुधाताई जवळपास आदेशच देत म्हणाल्या. सुधाताईंचे बोलणे ऐकून रिया लगेच उठली आणि म्हणाली, आई, अजिबात नाही. मी स्वतःबरोबर कोणतेही समझोता करणार नाही. मी अगोदरच सांगितले होते की मोकळ्या विचारांची आहे. ही लाज लज्जा नजरेत असायला हवी, कपड्यांमध्ये नाही. आणि जर तुम्ही माझ्यावर एवढी बंधनं टाकणार असाल तर मी एक मिनिटसुद्धा या घरात थांबणार नाही.
ज्या सुनेला घरात येऊन चोवीस तास सुद्धा झाले नव्हते तिचे असे नखरे सहन करणार होती. चोवीस तासांमध्ये तिने तिचं पूर्ण गावासमोर, समाजासमोर, महिलांसमोर घराची इज्जत मातीमोल केली आणि उरलेली इज्जत वाद घालून संपुष्टात आणली होती. त्यामुळे सुधाताई रागातच म्हणाल्या, मला तुझ्यासारख्या सुनेची गरज नाही, जिने चोवीस तासांमध्येच घराची इज्जत मातीमोल केली. जी चोवीस तास सुद्धा घराची इज्जत सांभाळू शकत नाही ती पूर्ण आयुष्य कशी इज्जत सांभाळेल? त्यामुळे तुला जिथे जायचे असेल तिथे जाऊन राहा, पण त्यानंतर मात्र कधीही घरात पाऊल ठेवू नकोस. खूप झालं आई. रिया तुझी सून आहे, माझी बायको आहे. तू माझ्या बायकोची अशी बेइज्जती करू शकत नाही. अच्छा बाळा, चोवीस तास सुद्धा झाले नाहीत आणि तुझ्या बायकोला या घरात येऊन आणि ती तुझी इज्जत झाली. तुझ्या बाबांनी आजोबांनी जी काही इज्जत कमावली होती त्या इज्जतीची तुला काहीच किंमत नाही का? हे बघ आई, मला तुझ्याबरोबर कोणताही वाद घालायचा नाही. हे बघ आई, मला रियाने स्पष्टपणे सांगितलं होतं की ती गावात राहिलेली नाही. ती साडी ड्रेस घालू शकत नाही. तिच्या आवडीचे कपडे ती घालेल. मुलाचे बोलणे ऐकून सुधाताई नाराज झाल्या, कारण त्यांना वाटत होतं सुनेला मुलगा समजावेल, परंतु तो बायकोच्या रंगामध्ये रंगून गेला होता. चूक बरोबर त्याला समजत नव्हतं. तेवढ्यातच रूममधून जीन्स पॅन्ट आणि टी शर्ट घालून हातात एक बॅग घेऊन रिया बाहेर आली आणि सुहासला म्हणाली, सुहास मी जात आहे. तुला माझ्याबरोबर यायचं असेल तर चल, नाहीतर मी एकटीच निघून जाते. तो लगेच रूममध्ये गेला आणि आपली बॅग घेऊन बाहेर आला. त्यानंतर रिया आणि सुहास दोघेही घर सोडून निघून गेले. जाताना त्यांनी एकदाही बहिणीकडे किंवा वडिलांकडे बघितलं नाही. सुधाताईंच्या डोळ्यात पाणी आलं मुलाला जाताना पाहून. त्यांना विश्वासच बसत नव्हता की मुलगा चुकीच्या गोष्टीचं समर्थन करत आहे. लग्नानंतरचे विधीसुद्धा पूर्ण झाले नव्हते, त्यातच सून घर सोडून गेली. हसतं खेळतं घर निराशेच्या छायेत गेलं. लग्नाची तयारी ते कित्येक दिवसापासून करत होते, परंतु सून आल्यापासूनच असे तांडव करून पूर्णपणे घर विखरून गेली होती. सुहासच्या बाबांना तर धक्काच बसला. त्यांनी ही गोष्ट मनाला एवढी लावून घेतली की त्यांनी बेडच पकडला. मुलगा घर सोडून गेला त्यामुळे नवऱ्याने लगेच बेड पकडला. त्यामुळे सुधाताई पूर्ण तुटून गेल्या होत्या. कोणीच त्यांच्या मागे पुढे नव्हतं. जी एक मुलगी होती ती आता आपलं सासर पाहून आई वडिलांची काळजी घेत होती. सुधाताई आता नेहमी शांत राहत असायच्या. त्या घराबाहेर सुद्धा जास्त पडत नव्हत्या. त्यांचे घराबाहेर पडण्याची हिंमतच होत नव्हती. गावात समाजात जाऊन कोणतं तोंड दाखवणार होत्या त्या, याची त्यांना भीती होती. त्यामुळे सुधाताईंच्या मुलीला सामानापासून सर्व गोष्टी आणून त्यांची काळजी घ्यावी लागत होती. ती बिचारी आपल्या आईबापांची काळजी घेत होती. परंतु सुधाताईंनी आपले आयुष्य आता पूर्णपणे संपून गेलं आहे असा समज करून ठेवला होता. त्यामुळे त्यांच्याकडे जे काही होतं, पैसे, प्रॉपर्टी, दागिने ते सर्व आपल्या मुलीच्या नावावर केलं होतं. कारण सुहासला घर सोडून आता सात वर्ष झाली होती. सात वर्षामध्ये सुहासने एकदा सुद्धा घराकडे वळून पाहिलं नाही किंवा आई वडिलांची साधी चौकशीही केली नाही. एवढेच काय तर तो कुठे राहत होता याचं सुद्धा कुणाला ठाव ठिकाणा नव्हता. त्याने स्वतःचा मोबाईल नंबर सुद्धा बदलला होता. त्यामुळे कोणाचाच त्याला फोन नंबरही माहिती नव्हता. अशा परिस्थितीत मुलासाठी रडून काय फायदा, म्हणून सुधाताई आणि त्यांचे मिस्टर आपलं आयुष्य मुलीच्या आधारावर जगत होते. पण अचानक एक दिवस मुलगा आणि सून हक्क घेण्यासाठी आले.
माहीत नाही त्यांना कसे समजले की आईबाबांनी सर्व संपत्ती, दागिने मुलीच्या नावावर केले आहे म्हणून ते वाद घालण्यासाठी आले. सात वर्षानंतर सुद्धा सुहासच्या स्वभावामध्ये थोडासुद्धा बदल झाला नव्हता. तो त्याच्या बाबांना आजारी पडण्याचे नाटक करत आहात असे म्हणत होता. सुधाताई रागातच सुहासला म्हणाल्या. सुहास, तू जिथून आला आहेस तिथेच गुपचूप निघून जा. इथे मोठमोठ्याने नको त्या गोष्टी बोलू नकोस. तुझ्या बाबांची तब्येत ठीक नाही. माझा हक्क मला द्या. मी इथून लगेच निघून जाईल. सुहासच्या डोळ्यामध्ये स्वार्थ दिसत होता. त्याच्या डोळ्यांमध्ये आपल्या आईवडिलांविषयी थोडेसुद्धा प्रेम, आपुलकीची भावना दिसत नव्हती. आई त्याच्याकडे पाहत होती. सुहास लगेच म्हणाला, अशी माझ्याकडे रागाने काय पाहते आहेस? मी काही चुकीचं बोलत आहे का? माझा हिस्सा मला दिला की मी लगेच निघून जातो. आजारी पडण्याचे नाटक करू नका. माझा हिस्सा द्या, मी लगेच विकून कायमचाच निघून जाईल. सुधाताईंनी आतापर्यंत आपला सर्व राग नियंत्रित ठेवला होता. परंतु सुहास जेव्हा त्यांच्या आजारी नवऱ्याविषयी बोलू लागला तेव्हा आजारपणाला नाटक म्हणाला तेव्हा सुधाताईंना ते सहन झालं नाही. कारण मागच्या सात वर्षांपासून त्या आपल्या नवऱ्याचे आजारपण झेलत होत्या. त्यांनी जोरदार एक सुहासच्या कानशिलात लावली आणि मोठ्याने म्हणाल्या. लाज वाटते की मी तुला जन्म दिला. तुझ्यासारख्या राक्षसाला आपल्या बाबांचं आजारपण नाटक वाटते. अरे पापी माणसा, तू हे घर सोडून गेलास तेव्हाच त्यांना खूप मोठा धक्का बसला. तेव्हापासून ते अंथरुणाला खिळून आहेत. पण तुला ते कसे माहिती असणार ना? तू तर त्या पॅन्टवालीच्या चक्करमध्ये तिच्या मागे मागे फिरत होतास. त्यावेळी तुला तुझ्या आईबाबांची आठवण नाही आली का? जेव्हा पूर्ण गावामध्ये, समाजामध्ये आमची इज्जत मातीमोल झाली. आज तुला संपत्ती आठवत आहे म्हणून तू आला आहेस. अरे तू तर आमच्यासाठी त्याच दिवशी मेलास ज्या दिवशी तू हे घर सोडून गेला होतास. आता आमचा कोणीच मुलगा नाही. आमची फक्त एक मुलगी आहे. ती तिचं माहेर आणि सासर दोन्हीही योग्य प्रकारे सांभाळत आहे. आता आम्ही सर्व तिच्या नावावर केलं आहे आणि मी पाहतेच कोणामध्ये एवढी हिंमत आहे जो माझ्या मुलीला आणि माझ्या घराला हात लावेल. तुझ्यात हिंमत असेल ना तर माझ्या मुलीकडून हे सर्व घेऊनच दाखव. आता तर मी तुम्हा दोघांना एक मिनिटसुद्धा इथे सहन करणार नाही. तुम्ही दोघेही आता लगेचच आमच्या डोळ्यासमोरून निघून जा आणि आयुष्यभर तुमची तोंड आम्हाला दाखवू नका. सुधाताईंनी दोघांनाही घराबाहेर काढले आणि दरवाजा बंद केला. आता सुहास आणि रियाला समजले होते की आईबाबांनी सर्व संपत्ती बहिणीच्या नावावर केली आहे. त्यांच्या हाती काहीच लागणार नव्हते. कारण आईसुद्धा एवढ्या रागात होती की आता तिच्याबरोबर कोणी बोलण्याची हिंमतसुद्धा करू शकत नव्हतं. त्यामुळे सुहास आणि रियाला परत जाण्याशिवाय कोणताच मार्ग शिल्लक नव्हता. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.